लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. परंडा तालुक्यात पूरग्रस्त परिस्थिती उद्भवल्यानंतर सर्वाधिक फटका नालगावला बसला आहे. तालुक्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह अनेक आजी माजी मंत्र्यांनी पूरग्रस्त गावांना भेट देऊन पाहणी दौरे केले. मात्र सर्वात जास्त संकटात सापडलेल्या नालगावकडे कोणीही फिरकले नाही. मदत करा, मदत करा असा टाहो फोडणाऱ्या नालगावच्या पूरग्रस्तांच्या मदतीला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत धावून आले. त्यांनी नालगावच्या पूरग्रस्तांची भेट घेऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या.
साहेब, ही जी वस्तुस्थिती आहे, प्रशासनानं, गावसेवकनं, गावचे जे काय प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी यांची पाहणीच केलेली नाही. म्हणजे ऍक्च्युली किती घर पाण्यात घेतली, त्याचा लाकडी फर्निचर, लाकडी फर्निचर नाही तर किती वाटोळं झालेलं आहे, धान्याचं किती वाटोळं झालेलं आहे.
नाव दिले तिनं काल.
एक मिनिट, एक मिनिट. चकोर साहेब, मी नालगाव मध्ये स्पीकरवरती फोन आहे. इथं काही लोकांची घरं आजही पाण्यात आहे ती त्यांना ना शाळेत शिफ्ट केली, त्यांच्या पाहुण्यारावळ्या किंवा नातेवाईकाकडे किंवा गावातल्या लोकांनी त्यांनी त्यांची व्यवस्था तिथं राहायची केली. तुमच्या ग्रामसेवकानं ना ह्यांना चहा दिला, ना पाणी दिलं, ना जेवणाची व्यवस्था केली. मग ग्रामसेवक गावात काय झक मारतोय का? हा ना ह्याचा लेखी रिपोर्ट तुमच्याकडे कुठं तिथं तहसीलला आला ना जिल्हा ह्याला आला, तहसीलला आला. जवळपास किती किती घर आहेत रे? 15. 15 घरं पाण्यात आहेत.
एकूण 40 45.
एकूण 45 आहेत.
शिवारातली.
आता सध्या शिवारात.
कुठं आणली होती शाळेत? दादा, त्यांना विचारा कुठं आणली होती, कोण आलं होतं, नाव सांगा मला.
ग्रामसेवकनं तुम्हाला काय सांगितलं ते माहित नाही, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये कुणीही गेलेलं नाही साहेब. ती लोक इतर ठिकाणीच राहिलेले आहेत. त्यांचं तुम्ही स्वतः येऊन तुम्ही त्यांच्या जेवणाचं, बाकीच्या ह्याचे, त्यांचे अंगाची कपड्याचे लोक बाहेर आहेत.
तातडीची मदत नाही.
आणि तातडीच्या मदतीचं सांगतो तुम्हाला मी, ते चेकवर चेकबुक नाहीये तहसीलदारकडे सांगतो मी. उद्या उद्या माझं बोलणं झालं काकडे साहेबांशी. तुम्ही अर्जंट इथं जेवणाची तुमचा ग्रामसेवक पहिला गावात लावा.
धनंजय सावंत यांनी पुराच्या पाण्याने विखाळा घातलेल्या दलित वस्तीची पाहणी केली.
पूर्णपणे हे इथपर्यंत पूर्ण हे पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये.
धनंजय सावंत यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले.
तर ही जी पंचनामे आहेत आता, ह्या पंचनामे आता आटी तटी जास्त घातल्या तर कोणाचाच काय फायदा होत
खान सुद्धा अटीतटी घालत नाही.
नाही. नाही, पण नाही, ही तुम्ही सगळ्यांना सूचना करणं महत्वाचं आहे.
आपण आपले 100% सांगितलंय की आपण आपलं काय वाटोळं झालंय आपली घ्यायची आणि त्याची पोच घ्यायची. पोच घेतली तर भांडायची आणि साहेब तोंडी पंचनाम्याला काही किंमत राहणार नाही.
नाही, पण ह्यासाठी जी आटी यायची ना, त्या आटी कसा घातलं की आपल्याला काही
आपण ते हे करू की त्याचं काय नाही.
नाही, हा आटी शिथिल कशा करायच्या हे अगोदरच नियोजन असावं लागतं, तर पुढचा फायदा होतो. पंचनाम्याला महत्व काय आहे?
एकनाथ भाऊनी किंवा त्या दिवशी प्रताप सरनाईक साहेब आलते, एकनाथ शिंदे साहेब होते, आपले आमदार साहेब होते, सगळ्यांचं बोलणं झालंय. त्या पद्धतीने ह्यांनी कलेक्टरला सूचना पण दिलेल्या आहे. आता हा विषय काय आहे त्यांच्या कॅबिनेटचा आहे. आपण ह्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे झाल्या त्या ह्याच्यासाठी आपण काय सांगितलं, पंचनामे करताना लक्ष द्या. काय लक्ष द्या बाबा, माझ्या कोंबड्या गेल्या, शेरडं गेली, माझी गाय गेली, माझी म्हैस गेली, माझी आंब्याची झाडं गेली, माझी पेरूची बाग उधळली, ह्याचे पंचनामे जर प्रॉपर झाले तर त्या पट्टीत अनुदान आहे. ड्रीप गेलं, आता ड्रीपचा मुद्दा माझ्या लक्षात नव्हता, ह्यांनी सांगितलं मग तसं ड्रीप गेलं. हे अशा जर गोष्टी व्यवस्थापन पण निश्चित पैसे आपल्याकडून मिळणार आहे. त्या पद्धतीने आपण घेऊ. आणि हे सगळं झाल्यानंतर इंडिव्हिज्युअल, भले मी तिथं हजर नाही, माझा पंचनामा झाला, पण शेजाऱ्याने त्याची कॉपी घ्यावी सही करून, जेणेकरून उद्या नंतर आपल्याला त्या प्रश्नाला बोलता येईल, भांडता येईल.
आणि ही सगळ्यांना सामुदायिक सांगणं, मागा सांगितलं सूचना महत्वाची,
सगळ्यांनी मिळून करा.
सगळ्यांना एकच सूचना करायची.
आख्या गावानं एकत्र बसून पंचनामे करून घ्या, कुणीच कोणाला अडवान नका.
पूरग्रस्त शेतकऱ्यांनी पंचनामा करताना ग्रामसेवकांच्या चुका सावंत यांच्या निदर्शनाला आणून दिल्या.
त्याला सांगितलं की आम्ही, पण त्याला आम्ही असं सांगितलं ना की त्याने त्याच्या तोंडात निघलंच नाही ना असं की तुम्ही कुठे.
धनंजय सावंत यांनी मारुती मंदिराच्या सभागृहात ग्रामसेवकाला बोलवून त्याचे कान टोचले.
नालगाव गावचे तुम्ही ग्रामसेवक आहात, एकूण किती घरात पाणी आता सध्या शिरलेलं आहे आणि पहिले शिरलेलं पाणी?
पहिलं 22 तारखेला.
किती घरात शिरलं होतं?
त्या दिवशी 60-62 घरात.
62 घरात. आता काल आलेलं पाणी किती घरात शिरलंय?
काल आलेलं नव्हते एवढी परिस्थिती लेवल.
आता म्हणजे खालचा जो काय समाज वगैरे असेल तो सगळा पाण्यात.
हो हो पाण्यात.
ती लोक शिफ्ट करून आपण कुठे ठेवले?
ते शिफ्टचा विषय आला सर, त्यांनी आपल्या आपल्या पाहुण्याकडे थांबले होते.
बरं, पाहुण्याकडे थांबलेला.
शाळेची तयारी केली.
तुम्ही त्या लोकांना सांगितलं का तुमची राहायची सोय आम्ही शाळेत तयार केली आणि तुम्ही तिथं शिफ्ट व्हा?
हो, बोललो होतो सर.
कोणाला बोलले होते? तू इकडे रे पुढं, तू इकडे पुढं.
आता हा सूर्य हा जयदेवचा, हा सूर्य हा जयदेव ना मी तुम्हाला सोडणार ना तुमच्या बीडीओला सोडणार ना तुमच्या सीओला सोडणार.
शाळेत आम्ही चाय वगैरे घेऊन ठेवलेलं सर.
शाळेत बोला.
हा, अजिबात नाही.
खाली बसा, खाली बसा.
बोला की.
कधी आम्हाला सांगितलं तुम्ही शाळेत शिफ्ट व्हा? फक्त मला सांगा, ह्याचं उत्तर द्या.
ऐका, त्या दिवशी पाहणी केली.
तुम्ही आमच्यापर्यंत आज ऐकून घ्या.
सगळ्याच्या अगोदर यांचं घर पाण्यात गेले.
तुम्ही आमच्यापर्यंत तुम्ही आलेले नाही, पहिला प्रश्न. त्यानंतर ना तुम्ही आम्हाला सांगितलेलं नाही की तुम्ही शिफ्ट शाळेत व्हा. आम्ही लोकांच्या घरी आता सध्या बावकीच्या ह्याच्यात घरी जेवतो, जनावर लोकांच्यात ऐकली. आम्ही तीन ठिकाणी, आता आम्ही सात माणसं तीन ठिकाणी जेवतो. तुम्ही बोलले का आम्हाला तुमची जागा बुवा ह्या ठिकाणी शिफ्ट केली म्हणून?
आता दुसरं, तुम्ही ही लोक 62-63 घरातली बाबा अशाचे पानोळ्याकडे शिफ्ट झालेत असा लेखी अहवाल पाठवला का? तशी बीडीओला पाठवला? कुठे आहे त्याची कॉपी? कुठे आहे कॉपी?
याचा पाठवलं.
त्याची कॉपी द्या ना मला. पाठवलं ना तुम्ही तर त्याची कॉपी द्या. हा, आणायला लावा ऑफिस मधनं कोणाला तरी पाठवली तर. घेऊन या. बघू काय यादी पाठवली, घेऊन या. यांच्या जेवणाची सोय कधी करणार? आता ही लोक सगळी शाळेत शिफ्ट होते. किती वेळात लोक शाळेत शिफ्ट? कारण ह्यांच्या घरात आता पाणी आहे.
हो, एक तासात.
किती वेळात करणार?
एक तासात.
ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी.
हो सर.
खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था.
खाणं, राहणं, पांघराय देणं सगळं यांची सगळी रिस्पॉन्सिबिलिटी तुमची.
हो सर.
एक तासात जर अरेंजमेंट नाही झाली साहेब तर माझ्याकडे वाईट नाही, मी सांगतो तुम्हाला. विचार करून शब्द द्या.
इथं इमारत आहे.
ती इमारत कुठे बी असू द्या, मला विचार करून शब्द द्या. मी परत एकदा सांगतो,
तासाच्या ऐवजी तो जास्त सांगा वेळ, असं काय
तुम्ही संध्याकाळीपर्यंत ह्यांची राहायची आणि जेवणाची व्यवस्था करा आणि ह्याचा मला लेखी रिपोर्ट पाहिजे, कळलं? आणि पंचनामे ती कुठे आहे कागद पंचनाम्याचं द्या हो माने साहेब.
फॉर्म द्या मला.
काय आमच्या आता तिथं रेकॉर्डिंग चालू आहे त्याचं, म्हणून बाकीचं बोलत नाही. आता काय सुरळी करता का आमच्यात? काय लिहिलंय ह्याच्यात? हा, सगळी काय इथं तुम्हाला धोतरावर इन्शर्ट करणारी वाटली का? काय पंचनाम्यात लिहिलंय वाचलाय का फॉर्म? काय आहे ह्याच्यात? वाचा नीट. काय आहे ह्याच्यात?
घर दोन गेले साहेब आमची, पाणी आता घरात.
आहे घरातल्या मालमत्ता काय गेली, कसं गेलं आहे, फक्त भितड पडलं आणि पत्र पडलं.
कोणा फॉर्म आहे आपण सर्व पंचनामा केले.
एक मिनिट, पंचनामा केलेला फॉर्म दाखवर तुझ्याकडचा कुठे गेला तो?
ह्यातच आहे का?
हा?
ह्यातच आहे का?
कुठं रे पंचनामा केलेला कागद?
गाडीच्या ह्याच्यातला फॉर्म.
हा, कोंबड्या वाहून गेलेलं घेतलंय का? शेळ्या एक मिनिट, कोंबड्या वाहून घेतलेलं घेतलंय का?
नाही, आपण फोन केला
शेरड वाहून गेलेली घेतलं का? घेत कुठं आहे फॉर्म?
त्याच्यात उल्लेखच नाही काही.
आज 5 दिवस झालं, 5 दिवस झालं इथं पाणी आहे.
4 दिवस साहेब.
4 दिवस झालं. पण तुम्ही पंचनामे केले, त्यात काय घेतलं?
हे घेतले की सर.
काय, कुठे आहेत मग फॉर्म? हा, ज्याची गेली, ह्याची वस्ती वाहून गेली, ह्याच्या वस्तीत काय घेतलं?
सोटे वस्ती.
हा, काय घेतलं? सोनटक्के वस्तीचं माणूसच पुढे आता. हा, काय घेतलं दाखवा याच्यावर मला.
आमची 40 शेरड गेली ती वाहून, कोंबड्या काहीच राहिलं नाही, शेड सुद्धा राहिलं नाही.
काल आले नाही सर. मी तुम्हाला contact केला होता.
नाही उद्या की.
अहो, तुम्ही तिथपर्यंत जायचं असतं, त्यांची वाट बघायची असते काय?
आपण बोललो नाही.
अहो, आमची खायची कडा झाली साहेब रोज.
ह्याची 13 माणसं, ह्याची 13 माणसं रात्री 2 वाजता बाहेर काढली आम्ही.
हो, काढली.
बरोबर, ती माणसं सगळी गावात आले ते.
हो,
कुठे गेली त्यांची राहायची आणि खायची सोय?
फोन सुद्धा नाही यांचा.
केला ना तुम्ही contact?
Phone केला पंचनाम्याचा.
परगावी गेले होते सर. त्यानंतर आल्याच्या नंतर आपण
काय करणार?
साहेब, स्वतः SDM बरोबर होता ह्यांना बाहेर काढायला. तुम्ही काय सांगता परगावी गेले? फक्त तुम्ही वयानं वडीलधारी आहात म्हणून तुमचा मान ठेवलाय. तुम्ही वयानं सिनियर आहात म्हणून आतापर्यंत जरा व्यवस्थित बसला. आणि हे जर अशा पद्धतीने काम केलं
कशाचाच ह्याचा काहीच उल्लेख
क्लिअर काय प्रत्येक गावातल्या माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना, नागरिकांना, सगळ्यांना एक सूचना आहे किंवा एक माझी विनंती आहे तुम्हाला, तुमचं जे वाटोळं झालंय, जे बाबा माझं घरातलं हे पडलंय, हे वाहून गेलंय, शिर्डी गेली, कोंबडी, जे काय झालंय ते सगळं पंचनाम्यात सांगा. त्या पंचनाम्यावरती ह्यांच्या सह्या घ्या आणि त्याची पोच तुमच्याकडे ठेवा.
धनंजय सावंत यांच्या पाहणी दौऱ्यात अमोल पाटील, बालाजी करळे, सुशीलकुमार करळे, प्रवीण करळे, सचिन करळे, रणजित करळे, अंगद करळे, अतुल करळे, नितीन करळे, सूरज करळे, दशरथ करळे, विनोद करळे, निलेश पाटील, सौरभ कोंढार, अमित करळे आदी उपस्थित होते.